महाराष्ट्र विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होण्याआधी विशेष अधिवेशन घेण्यात आले होते. या विशेष अधिवेशनात नव्याने निवडून आलेल्या सर्व आमदारांनी आपल्या आमदारकीची व गोपनीयतेची शपथ घेतली. दरम्यान या अधिवेशनावेळी नवनिर्वाचित आमदार आमश्या पाडवी यांना शपथ घेताना एकही शब्द वाचता आला नाही. त्यामुळे सध्या सोशल मीडियावर आमदार आमश्या पाडवी यांचा हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला पाहायला मिळतोय.
मी आमश्या फुलजी पाडवी
नाव घ्या. विधानसभा सदस्य म्हणून
विधानसभा सदस्य म्हणून
निवडून असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो.
निवडून आल्याने गंभीर्यपूर्वक शपथ घेतो की
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे
कायद्याद्वारे स्थापित झालेल्या
अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
अशा कायद्याद्वारे संविधान काय
भारताची सार्वभौमता
भारताचे सार्वभौमताने व
व एकात्मताला उन्नत राखीन
एकात्मी उन्नत राखेल.
आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
आम्ही आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
म्हणूनच ज्या उद्धव ठाकरेंनी त्यांच्यावर विश्वास टाकला होता त्यांची साथ सोडून Shiv Sena Shinde गटात जाणारे व शपथ घेताना एकही शब्द नीट वाचता न आलेले हे आमदार आमश्या पाडवी कोण आहेत तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्र कट्टा. आमदार आमश्या पाडवी हे शिवसेनेचे नंदुरबार जिल्ह्यातील एक महत्त्वाचे नेते आहेत. नंदुरबार जिल्ह्यात शिवसेनेला बळकटी देण्याचं काम त्यांनी केलं. नंदुरबार हा अत्यंत दुर्गम भाग आहे. कोणतीही मूलभूत संसाधने उपलब्ध नसताना देखील आमश्या पाडवी यांनी नंदुरबार जिल्ह्यामध्ये शिवसेनेला उभारी दिली. अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघातून 2014 आणि 2019 मध्ये के.सी. पाडवी यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली होती, पण या दोन्ही वेळा त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. पण 2019च्या निवडणुकीत त्यांनी निर्णायक मते मिळवली होती. त्यानंतर 2024च्या विधानसभा निवडणुकीत आमश्या पाडवी हे Shiv Sena Shinde गटाकडून पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि यावेळी त्यांचा 4800 मतांनी विजयी झाला. दरम्यान 2022 मध्ये अतिशय अनपेक्षितपणे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एक वेगळा निर्णय घेत अतिशय उपेक्षित अशा नंदुरबार जिल्ह्यातील सामान्य आदिवासी कार्यकर्त्याला आमदार केलं. गेल्या 50 एक वर्षात असे कधीही झाले नव्हते. कोणत्याही पक्षाने एखाद्या आदिवासींवर एवढा विश्वास दाखवला नव्हता. पण असे असताना देखील Uddhav Thackeray यांनी आमश्या पाडवी यांच्यावर विश्वास ठेवत त्यांना विधान परिषदेवर आमदार केलं. मात्र याच आमश्या पाडवी यांनी मार्च 2024 मध्ये उद्धव ठाकरेंची साथ सोडत Shiv Sena Shinde गटात प्रवेश केला होता.
त्यानंतर नंदुरबार जिल्ह्यातील अनेक स्थानिक कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी आमश्या पाडवी यांच्यावर संताप देखील व्यक्त केला होता व ज्या उद्धव ठाकरेंनी त्यांच्यावर विश्वास ठेवला होता त्यांचीच साथ सोडत आमश्या पाडवी हे शिंदे गटात गेल्याने अनेकांनी त्यांच्यावर सडेतोड टीका देखील केली होती. आता ही तर झाली आमदार आमश्या पाडवी यांची राजकीय कारकीर्द, पण शपथविधी दरम्यान झालेल्या गोंधळाच्या मागचं नेमकं कारण काय आहे ते जाणून घेऊयात. आमदार आमश्या पाडवी हे कोणत्याही प्रकारची मूलभूत संसाधने उपलब्ध नसलेल्या नंदुरबार जिल्ह्यातील अतिशय दुर्गम भागातून येतात. या भागामध्ये मूलभूत गरजा भागवण्यासाठी देखील अनेकांना संघर्ष करावा लागतो. त्यामुळे मूलभूत शिक्षण घेणे हे देखील येथील अनेकांना शक्य होत नाही. अशातच याच भागातून असणारे आमदार आमश्या पाडवी यांचं शिक्षण हे जेमतेम चौथीपर्यंत झालेलं आहे. तर त्यांच्या पूर्ण परिवारामध्ये चौथीपर्यंत शिकणारे ते पहिलेच व्यक्ती आहेत. आमश्या पाडवी यांचं शिक्षण कमी असल्या कारणाने शपथ घेताना पहिले विधानसभेचे हंगामी अध्यक्ष बोलत होते व त्यांच्यानंतर आमदार आमश्या पाडवी हे बोलत होते. मात्र यात काही वाक्ये अतिशय मोठी असल्याने आमदार आमश्या पाडवी यांना शपथ घेताना अडचण येत होती, पण तरीही त्यांनी त्यांचा शपथविधी पूर्ण केला. तर आमदार आमश्या पाडवी यांच्याबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली, यावर तुमचे मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि महाराष्ट्र कट्टा या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.